26 तारखेला नाही येणार पोहरादेवीला पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी. पोहरादेवी येथे नगारा स्मारक वास्तूचे उद्घाटन व संत सेवालाल महाराजांच्या दर्शनाकरिता देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी 26 तारखेला पोहरादेवी येथे येणार होते. पंतप्रधान येणार असल्यामुळे पोहरादेवी येथे प्रशासनातर्फे व संत सेवालाल महाराज मंदिर ट्रस्टच्या तर्फे व समस्त बंजारा समाजातर्फे पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी त्यांच्या आगमनासाठी व स्वागतासाठी जय्यत तयारी सुरू असतानाच PM ऑफिसमधून माहिती मिळाली की पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना माहिती मिळाली की पोहरादेवी येथे जगदंबा मातेचे भव्य मंदिर आहे. त्यामुळे त्यांनी 26 तारखेला न येता नवरात्रीच्या पर्वावर 5 ऑक्टोबरला जगदंबा मातेचे व सेवालाल महाराजांचे दर्शन व्हावे अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली. त्यामुळेच बंजारा समाजाचे संत महंत व कार्यक्रमाच्या आयोजकांनी नियोजित कार्यक्रम 26 तारीख ऐवजी 5 ऑक्टोबरला घेण्याचे ठरविले व समस्त बंजारा समाज व संत सेवालाल महाराज यांच्या भक्तांना 5 ऑक्टोबरला मोठ्या संख्येने पोहरादेवी येथे सकाळी 10 वाजता येण्याचे आवाहन केले आहे. अशी माहिती वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री संजय राठोड यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली.
बंजारा विरासत या नावाने बंजारा इतिहास आणि संस्कृती देणारे हे जे भव्य वास्तू संग्रहालय महाराष्ट्र शासनाच्या वतीने साकार झालेले आहे, या वास्तू संग्रहालयाचे लोकार्पण देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते दिनांक 26/2024 रोजी होऊ घातलेले होते. तशी तयारी सुद्धा शासन व प्रशासनाच्या वतीने त्याच पद्धतीने बंजारा समाजाच्या वतीने करण्यात येत होती. पण माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी पोहरादेवी येथे जगदंबा माता मंदिर असल्याने आणि त्यांना ही माहिती मिळाल्यानंतर हे लोकार्पण जगदंबा माता व संत सेवालाल महाराज समाधी दर्शन नवरात्रीच्या पर्वावर व्हावे अशी इच्छा व्यक्त केली आणि त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांनी माझ्याशी आमचे संत महंत धर्मगुरू बाबूसिंगजी महाराज आणि जितेंद्र महाराज, कबीरदास महाराज, इतर सर्व महंतांशी चर्चा केली व आता या भव्य वास्तू संग्रहालयाचे लोकार्पण नवरात्रीच्या पर्वावर म्हणजेच 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता करण्याचं ठरलेले आहे. समाजातील सर्व मान्यवरांनी तसेच इतर जनतेने याची नोंद घ्यावी व ज्या उत्साहाने आपण सर्वजण दिनांक 26 सप्टेंबर 2024 ला येणार होते त्यापेक्षाही जास्त तयारीनं या लोकसंग्रहाच्या कार्यक्रमामध्ये, लोक अर्पणाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित चॅनलच्या माध्यमातून मी समाज बांधवांना, इतर नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो, 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता या वास्तू संग्रहालयाचे लोकार्पण देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्रीगण, केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी, केंद्रीय मंत्री शिवराज चव्हाणजी आणि असे. आणि आज या ठिकाणी या भागाचा मी लोकप्रतिनिधी म्हणून, पालकमंत्री म्हणून आणि समाजाचे आमचे जे धर्मगुरू यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या मार्फत जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की 5 ऑक्टोबरला मोठ्या संख्येनं या कार्यक्रमामध्ये समाज बांधवांनी आणि इतर नागरिकांनी आमचे जे धर्मगुरू यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या मार्फत जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की 5 ऑक्टोबरला मोठ्या संख्येनं या कार्यक्रमामध्ये समाज बांधवांनी आणि इतर नागरिकांनी उपस्थित राहावं.
भारत देशामध्ये पोहरादेवीवरून धर्मगुरू रामराव बापूचा आदेश होता. 2018मध्ये दिल्ली येथे जाऊन माननीय मोदीजी साहेबांना निमंत्रण दिले. त्यावेळेस बापूला आशीर्वाद दिला मोदीजींना आणि मोदीजी पण बापूला आश्वासन दिलं की मी जरूर एक वेळेस पोहरादेवीला दर्शनासाठी येणार. चैत्र नवरात्रामध्ये येणार होते. 2017मध्ये पोहरादेवी येथे लक्षचंडी महायज्ञ होतं, त्यावेळेस मी स्वतः मोदीजीची माझी भेट झाली, पण काही कारणास्तव चैत्र नवरात्रामध्ये येणं झालं नाही. तरी आता येणाऱ्या या देवी नवरात्रामध्ये माननीय बापूचे आदेश पाळून बापूची इच्छा पूर्ण करा आणि बापूचे जे अपूर्ण स्वप्न आहे ते पूर्ण साकार करण्यासाठी सर्व देशभरातून आमचे मोदीजी साहेब पोहरादेवीला 5 ऑक्टोबरला येतील आणि ते बापूची इच्छा पूर्ण.
आपण पाहत आहे आपले आवडीचे MK digital news Maharashtra YouTube channel. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करून घ्या एमके डिजिटल न्यूज चॅनलला. धन्यवाद.